नमस्कार सर्वांना, Tejasvi's home kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. बऱ्याच वेळा खूप थकल्यासारखं वाटतं. घाईघाईत किंवा खेळण्यामध्ये लहान मुले पण योग्य आहार घेत नाही. व्हिटॅमिन, मिनरल्स, फायबर, कॅल्शियम यांची शरीरात जेव्हा कमतरता जाणवते तेव्हा बऱ्याच वेळेस शरीरातल्या ह्या गोष्टी कमी झाल्या की बाजारातल्या पावडरी आपण खरेदी करून घेऊन येतो. केसांपासून नखांपर्यंत घरातल्या साहित्यात मल्टीव्हिटॅमिनसाठी पावडर कशी तयार करायची हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आपण सर्वात पहिले एक कढई जाड घ्यायची आहे. जाड बुडाची कढई घेतली की त्यामध्ये मखाना हा मंद गॅसवर तूप न टाकताच छान क्रंच होईपर्यंत भाजून घ्यायचा. दोन तीन मिनटं भाजून झाला की आपण तो एका ताटात काढून घ्यायचा. मखाना हा कमळाच्या बीपासून तयार होतो. कुठल्याही ड्रायफ्रूट्सच्या शॉपमध्ये किंवा किराण्याच्या दुकानात आरामात हा भेटून जातो. इथे मी एकशे पंचवीस ग्रॅम एवढे बदाम घेतलेले आहेत. हा ममरी बदाम आहे. तुमच्याकडे जे पण अवेलेबल असतील ते तुम्ही घेऊ शकता. ह्या भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन्स, मिनरल्स, फायबर्सचे प्रमाण भरपूर असते. हे आपल्या हाडांना पण मजबूत करते. ब्लड शुगर कंट्रोलमध्ये राहते. बुद्धिमत्तेसाठी बदाम हा खूप फायद्याचा आहे. आता ह्याला पण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे मी एकशे पंचवीस ग्रॅम एवढ्या फुटाण्यांच्या डाळ्या घेतलेल्या आहेत. फुटाण्यांच्या डाळ्यांच्या ऐवजी तुमच्याकडे अगदी सालासकट फुटाणे जरी असतील तरी ते अतिशय उत्तम आहे. शरीरात जर हिमोग्लोबिनची कमतरता असेल तर आणि तसेच खूप थकवा जाणवत असेल तर फुटाणे किंवा ह्या फुटाण्यांच्या डाळ्यांमुळे हा थकवा दूर होऊ शकतो. आपल्या केसांना पण ह्या मजबूत करतात. ओव्हरऑल बॉडीसाठी हे खूप फायद्याचे आहे. सीड्स सायकलिंगबद्दल तुम्ही नक्कीच ऐकलेलं असेल. बऱ्याच वेळेस पी सी ओ डीच्या पेशंटसाठी हे सीड सायकलिंग डॉक्टर लोक सजेस्ट करतात. तर त्यासाठी आपण इथे चार प्रकारचे सीड्स घेतलेले आहेत. एक अलसी, पंपकिन सीड्स, सनफ्लॉवर सीड्स आणि वॉटरमेलन सीड्स. ह्या अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी आपण भाजून घ्यायच्या आहेत आणि थंड होण्यासाठी आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. सूर्यफुलांच्या बियामध्ये जीवनसत्व ए, खनिजे आणि फायटोस्टेरोल्स नावाचा एक घटक भरपूर प्रमाणात आढळतो, ज्यामुळे आपले हृदय हे निरोगी राहते. पंपकिन सीड्स ज्या आहेत त्यांच्यात अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. शरीरातली आतमध्ये जर सूज असेल तर ती सूज कमी होते. खायला पण ह्या खूप टेस्टी लागतात. लहान मुलंसुद्धा हे पंपकिन सीड्स अगदी आवडीने खातात. टरबुजाच्या बिया यांनाच मगज बी पण म्हटले जाते. ह्यात भरपूर पोषक तत्व असतात. रक्तवाढीसाठी, डोळ्यांसाठी, बीपीसाठी, पोट साफ होण्यासाठी अशा भरपूर गोष्टींसाठी ह्या खूप फायद्याच्या असतात.
अलसीमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणात असते. फायबर, प्रोटीन, फॉस्फरससुद्धा भरपूर प्रमाणात आढळते. ज्यांना जॉईंट पेनचा त्रास होतो त्यांनी अलसी ही थोड्या प्रमाणात खाल्लेली खूप चांगली असते. केसांसाठी पण अलसी खूप चांगली असते. शक्यतो ह्याची टेस्ट मुलांना जास्त आवडत नाही, पण अशा पद्धतीने जर आपण त्यांना दिलं तर मुलांच्या लक्षात पण येणार नाही. आता आपण इथे खारीक घेतलेली आहे. हे खारीक बिया काढून आपण चिरून घेतलेली आहे. कधी पण काळी खारीक ही खूप चांगली असते खाल्लेली. तर आपण ही सुद्धा अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी तव्यावर भाजून घ्यायची आहे. खारकेची पावडर ही दुधातून जर घेतली तर शरीरातला थकवा हा कमी होतो, हाडं मजबूत होतात आणि आपले हिमोग्लोबिनचे प्रमाण पण शरीरातले चांगल्या प्रकारे वाढते. ही आपण दोन ते तीन मिनिटांसाठी चांगली भाजून घेतली की ती सुद्धा तव्यावरून काढून घ्यायची. त्यानंतर इथे थोड्या प्रमाणात आपण काजू घेतलेले आहे. या सगळ्यांचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देणार आहे, तुम्ही हे सगळं प्रमाण नीट बघू शकता. इथे मी अगदी थोड्या प्रमाणात काजू घेतलेला आहे. काजू हा ऑप्शनल आहे. काजूने वजन व शरीरात वात हा थोड्या प्रमाणात वाढत असतो. काजूमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड हा भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे काजू आपण थोड्या प्रमाणातच वापरलेला आहे. खसखस ही गरम असते. खसखसलाच पॉप सीड्स असं सुद्धा म्हटलं जातं. इथे आपण अगदी थोड्या प्रमाणात ही खसखस घेतलेली आहे. ही छान तव्यावर भाजून घेतली आणि थोडासा रंग बदलला की ती सुद्धा आपण एका ताटात काढून घ्यायची आहे. इथे सर्व साहित्य आपण एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवलं होतं. छान गार झालेलं आहे. आता आपण एक एक करून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा, Tejasvi's home kitchenला सबस्क्राईब करा आणि जवळ असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. इथे आपण एकशे पन्नास ग्रॅम एवढी खडी साखर घेतलेली आहे. आता हे जाड जाड खडे असल्यामुळे आपण खलबत्त्याने हे कुटून घेतो आहे आणि थोडी बारीक करून घेणार आहोत, म्हणजे मिक्सरमध्ये ही चांगली बारीक होईल. मिक्सरमध्ये जेव्हा तुम्ही खडी साखर बारीक कराल तेव्हा त्यामध्ये साधारण सात ते आठ इलायची म्हणजेच वेलची तुम्ही जर त्याच्यात मिक्स केली तर आपल्या ह्या पावडरला एक वेलचीचा खूप छान असा फ्लेवर येईल. ह्यात तुम्ही थोड्या प्रमाणात केशर घातली तरीही चालणार आहे. खडी साखर ही तुम्ही जर डायबिटीस पेशंट असाल तर स्किप करू शकता.
डायजेशनसाठी खडीसाखर ही केव्हा पण चांगली असते. एनर्जी लेव्हल ही बूस्ट करते. खडीसाखर ही मुळात थंड असते, ड्रायफ्रूट्स हे उष्ण असतात आणि ड्रायफ्रूट्सला बॅलन्स करण्याचं काम ही खडीसाखर चांगल्या प्रकारे करते. ह्यात खारीक पावडर जी आहे ही कडक असते आणि बदामसुद्धा थोडासा कडक आहे, त्याच्यामुळे सगळ्यात पहिले खारीक आणि बदाम हा बारीक वाटून घेतलेला आहे. त्याची पावडर होताना थोडासा वेळ लागतो, तो तीन चार वेळा चांगला बारीक फिरवून घ्यायचा. बारीक झाल्यानंतर आपण बाकीचे जेवढे पण इन्ग्रेडियंट्स आहे ते थोडे थोडे करून मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे. ही पावडर लहान मुलांना गरम दुधात उकळून पण आपण देऊ शकतो, तसेच थंड दुधात पण थंडाई म्हणून देऊ शकतो. यामुळे वेट वाढत नाही. स्किन रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल तर ते कमी होण्यासाठी मदत होईल. व्हेजिटेरियन लोकांसाठी सुपर फूडचं हे नक्कीच काम करेल. खीर वगैरे बनवताना एक ते दोन चमचे आपण खिरीतसुद्धा ह्याचा वापर करू शकतो. उन्हाळ्यामध्ये ही पावडर जर आपण अशी तयार करून ठेवली तर तीन ते चार महिने फ्रीजमध्ये अगदी आरामात छान असे टिकून राहू शकते. केलेली पूर्ण पावडरमध्ये आपण एक कप भरून खडीसाखर जी वाटली होती, ज्यामध्ये आपण इलायची पावडर पण टाकलेली आहे, तर ते सगळं वाटून छान असं मिक्स करून घ्यायचं आणि एका बंद डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवायचं. हिवाळ्यात जर ही पावडर तुम्ही बनवली तर ती फ्रीजमध्ये न ठेवता बाहेर जरी ठेवली तरी आरामात तीन ते चार महिने व्यवस्थित राहते. लहान मुलांना ही पावडर तुम्ही देत असाल तर दुधातून एक टीस्पून एवढी द्या आणि मोठ्या मुलांना जर देत असाल तर एक टेबलस्पून मोठ्या ग्लासभर दुधामध्ये टाकून तुम्ही दिली तरीही चालेल. व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Tejasvi's home kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.